मित्रांनो, तुमचं भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करायचं आहे का? पण गोंधळात आहात, S I P निवडावी की F D? आज आपण या दोन्ही पर्यायांची सविस्तर चर्चा करून समजून घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता. मित्रांनो, आता S I P आणि F D म्हणजे काय हे सर्वप्रथम समजून घेऊया. S I P म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवण्याची पद्धत. यामध्ये तुमच्या गुंतवणुकीवर शेअर बाजारांच्या चढ उतारांचा प्रभाव पडतो. F D म्हणजे ठराविक व्याजदरावर निश्चित कालावधीसाठी ठेवलेली रक्कम. यामध्ये बाजाराचा प्रभाव नसतो, त्यामुळे जोखीम कमी असते. मित्रांनो, आता S I P का निवडावं त्याचे फायदे बघूया आपण. सर्वप्रथम S I पीमुळे चढ उताराच्या काळात तुम्हाला शेअर्स स्वस्तात मिळतात. दुसरं, चक्रवाढ व्याजाचा लाभ मिळतो, ज्यामुळे दीर्घकाळात मोठा निधी तयार होतो. तिसरं, कमी रकमेपासून गुंतवणूक सुरू करता येते, म्हणजे पाचशे रुपयांपासून सुरू करता येते. चौथं, E L S S S I पीद्वारे तुम्हाला टॅक्स सेव्हिंगचा लाभ मिळतो. मित्रांनो, आता S I P करताना जोखीम कोणकोणते आहेत त्या बघूया. सर्वप्रथम, बाजार चढ उतारांमुळे तोट्याची शक्यता असते. दुसरं, चांगले रिटर्न मिळण्यासाठी कमीत कमी पाच ते दहा वर्षे लागतात. तिसरं, गुंतवणूक करताना म्युच्युअल फंडाचा अभ्यास भरपूर गरजेचा आहे. आता पुढे आपण F डीचे फायदे बघूया. सर्वात प्रथम आहे, F डीमध्ये तुमचे पैसे सुरक्षित असतात. दुसरं, ठराविक व्याजदरावर पैसे मिळतात. तिसरं, F D उघडणे आणि मॅच्युरिटीवर पैसे मिळवणे सोपे असते. चौथं, जोखीम न घेणाऱ्यांसाठी F D हा सर्वात उत्तम पर्याय आहे. आता पुढे मित्रांनो, F डीचे तोटे बघूया काय काय आहेत ते. सर्वप्रथम आहे, इन्फ्लेशनच्या तुलनेत म्हणजे महागाईच्या तुलनेत व्याजदर कमी असतो. दुसरं, पैसे एका निश्चित कालावधीसाठी लॉक होतात, आपण परत ते काढू शकत नाही. ठराविक कालावधीसाठी आपण ते पैसे गुंतवून टाकायचे असतात. तिसरं, व्याजावर टॅक्स भरावा लागतो. आता हा बघा, तुमच्यासमोर तो टेबल दिला आहे S I P आणि F डीची तुलना करण्यासाठी. हे बघा, S I पीमध्ये जोखीम मध्यम ते जास्त असते, F डीमध्ये खूपच जोखीम कमी असते. रिटर्न्स बाजारावर अवलंबून असतात S I पीचे आणि F डीचे पाच ते आठ पर्सेंटेज निश्चित असते. लवचिकता, S I पीमध्ये अधिक लवचिकता असते, F डीमध्ये कमी लवचिकता असते. दीर्घकालीन लाभ S I पीमध्ये जास्त मिळतो, F डीमध्ये मर्यादित मिळतो. आणि सुरक्षितता S I पीमध्ये बाजाराच्या जोखमीमुळे कमी असते आणि F डीमध्ये बँक गॅरंटीमुळे जास्त असते. मित्रांनो, आता तुमच्यासाठी योग्य निवड कशी करायची, तुम्ही योग्य निवड कशी करायची S I P की F D हे ठरवताना काही मुद्दे, पुढील मुद्दे मी सांगतोय ते, ते लक्षात घ्या. सर्वप्रथम दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी S I P चांगले, तर अल्पकालीन सुरक्षिततेसाठी F D. दुसरं, जोखीम घ्यायची तयारी असली तर S I P, अन्यथा F D.
तिसरं, तरुण गुंतवणूकदार एस आय पी करू शकतात, तर निवृत्त व्यक्तींसाठी एफ डी हे सर्वात उत्तम आहे. मित्रांनो, एस आय पी आणि एफ डी हे तुमच्या आर्थिक उद्दिष्टांवरती अवलंबून आहे. जर तुम्हाला सुरक्षिततेला प्राधान्य असेल आणि दीर्घकालीन जोखीम घेऊ शकत नसाल तर एफ डी हा चांगला पर्याय आहे. तरुण वयात असाल, दीर्घकालीन गुंतवणुकीचे उद्दिष्ट असेल आणि जोखीम घेण्याची तयारी असेल तर एस आय पी हा उत्तम पर्याय आहे. आर्थिक सल्लागारांचा मदत घेणे हे सर्वात महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला का? मग लाईक तर नक्कीच करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.